महाराष्ट्राला संकट नवीन नाही, मात्र राज्यावर अजूनही एक संकट घोंघावत. यामुळे सर्वसामान्यांसह शेतकऱ्यांना सुद्धा मोठा फटका बसणार आहे. काय आहे नेमकं हे संकट? कुठून येणार आहे संकट? नमस्कार, मी नेहा घाडगे, Prahaar न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. हो, महाराष्ट्रावर आणखी एक संकट घोंघावत आहे. राज्यावर अवकाळी पाऊस आणि गारपीट होण्याचा अंदाज आहे. हे सर्व पुढील 5 दिवसात होऊ शकतं असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. राज्यातील अनेक जिल्ह्याच्या तापमानाचा पारा 40 अंशाच्या वर पोहोचलाय. त्यातच आता गुजरातजवळ अरबी समुद्रात वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र अवकाळी पाऊस आणि गारपीट होऊ शकते. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. असं झाल्यास शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर इतर जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं. याचा सरळ फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. नुकसानीच्या धसक्याने अनेक जिल्ह्यांमधील शेतकरी हवालदिल झाले आहेत. हवामान विभागाने राज्यातील 15 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. कोणते जिल्हे आहेत ते पाहूया. पालघर, ठाणे, पुणे, सातारा, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, वर्धा, यवतमाळ, बीड, अमरावती, गोंदिया, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली यांना येलो अलर्ट देण्यात आला. तापमानावर मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यामुळे अरबी समुद्रातील पाण्याचं मोठ्या प्रमाणावर बाष्पीभवन होतं. या बाष्पीभवनामुळे अरबी समुद्रात वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण होते. याचा परिणाम राज्यातील वातावरणावर होतोय. या पार्श्वभूमीवर राज्यात अवकाळी पाऊस पडू शकतो. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांसमोर मोठं संकट आहे. त्याचबरोबर आरोग्याचे प्रश्नही निर्माण होत आहेत. तर वाढत्या तापमानामुळे तलाव, धरण यामधील पाणीसाठ्यावरही परिणाम जाणवू लागला आहे. यामुळे आपल्या हिताची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.